नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, आज वारे सोमवार. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील येडशीतील मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये मित्रांनो होत आहे चांगली सुधारणा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.